नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपलं रोजचं रुटीन असतं, सकाळी शेळ्या सोडायच्या. बघा, शेळ्या सोडलेल्या आहेत आता चारण्यासाठी. 8 ते 10 वाजेपर्यंत चारायच्या, 10-11 वाजेपर्यंत सरासरी, नंतर बांधून टाकायच्या. 4-5 दिवस आभाळाचा पारा होता थोडा, पण आज कमी झालेला आहे. आज कडक ऊन पडलेलं आहे. मधात बऱ्याच ठिकाणी काही गारपीट झाली, काही नुकसानी झाल्या असतील बहुतेक. आता आमच्याकडं तर नाही झालं काही, थोडीशी पाऊस आलता थोडा, जास्त पण नाही आहे समजा. पण काही बऱ्याच ठिकाणी वातावरण खराब होतं, पाऊस पडला, काही ठिकाणी गारी झाल्या, अशा बऱ्याच काही नुकसानी झाल्या असतील. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय असा आहे की एक मित्रांनी कमेंट टाकली होती आपल्याला की म्हणे समजा हुस, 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 हुस कमेंट टाकली होती की ते म्हणाले समजा आपल्याला 10 शेळ्या जर करायच्या म्हणलं तर किती गुंठे चारा लागेल, 10 शेळ्यासाठी हिरवा चारा किती गुंठे लागेल, असं त्यांचा विषय म्हणजे प्रश्न होता. बरोबर आहे त्यांचं पण. तर मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, जर आपल्याकडं <clears throat> सुका चारा जर अवेलेबल असेल, बुसकट कडबा, तर आपण 10 गुंठे 10 गुंठ्यावरती समजा हिरवा चारा करून त्याच्यावरती पण आपण ॲडजस्टमेंट करू शकतो. तुमच्याकडे जर कडबा भूस हे सगळं व्यवस्थित असेल अवेलेबल, तर तुम्ही 75% सुका चारा आणि 25% हिरवा चारा 10 गुंठे याच्यामध्ये तुमचं 10 शेळ्यांचं शेळीपालन अगदी चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. असे काही बरेच उदाहरणं आहेत की ते नुसतं सुक्या चाऱ्यावरती पण 10 शेळ्यांचं शेळीपालन करत आहेत. 10, 15, 20 शेळ्यांचं असं शेळीपालन नुसतं सुक्या चाऱ्यावर पण करत आहेत. तसं आपण तर जवळपास 4 वर्ष झालेत आपल्याला, पण आपल्याकडे काय नाही, 10% हिरवा चारा कधी असतो कधी नसतो, पण जास्तीत जास्त 90% आपण सुक्या चाऱ्यावरतीच शेळीपालन केलेलं आहे. एवढं आहे, फक्त आपल्या शेळ्या 5 असतात. आता इथून समोर वाढ करणारच आहोत आपण.
तर अशा पद्धतीनं तुम्ही पण सुक्या चाऱ्याचं जास्त नियोजन जर केलं तर तुम्हाला हिरवा चारा कमी लागतोय तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार. आणि तुमच्याकडं जर पाण्याचं सोर्स जर चांगला असेल तर तुम्ही 20 गुंठे चारा 4-5 प्रकारचा लागवड करून तो पण चांगल्या पद्धतीने 10 शेळ्यांचं तुम्ही संगोपन करू शकता, शेळीपालन करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, 5 ते 6 प्रकारचा चारा लावणं खूप गरजेचं आहे. 1-2 चाऱ्यांना कसं आहे माहिती आहे का, आपल्यासारखाच विषय तो, रोज रोज पोळी जर खाल्ली वरणपोळी तर आपल्याला ते हे होत नाही, खाऊ वाटत नाही. तशा पद्धतीनं ह्या प्राण्याला जे शेळी आहेत हिला 18 पकडचा वनस्पती खायची सवय आहे. त्याच्यामुळं जेणेकरून 5 ते 6 प्रकारचं जर तुम्ही चारा लावला तर ते खूप आवडीनं खातील. त्याच्यामध्ये मेथी घास आहे, सुबाबुळी, शेवरी आहे, हातगा आहे, त्याच्यानंतर दशरथ घास आहे, परत असे बरेच काही तुती लावू शकता तुम्ही. तुती झालं, सुबाबूळ झाले, कमी पाण्यामध्ये येणारे चारा आहे आणि जास्त कालावधी पण टिकणारा चारा आहे हा. तर त्याच्यामुळं त्याचा पण तुम्ही चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकता शेळीपालनाच्या चाऱ्यासाठी. तर अशा पद्धतीनं नियोजन करून तुम्ही 10 शेळ्यांचं चांगल्यापैकी नियोजन जर केलं तर तुम्हाला 20 गुंठ्यामध्ये मग तुमचा सुका चारा कमी असला तरी चालतो, हिरवा चारा जर जास्त असेल तर. असं काही नाही, नुसतं सुक्या चाऱ्यावरती पण शेळीपालन होऊ शकतं किंवा नुसतं हिरव्या चाऱ्यावरती पण होऊ शकतं. पण सुका चारा असल्यानंतर काय होतं, जनावरं पाणी पितात आणि थोडं पाणी जास्त पिलंच पाहिजे शेळ्यांनी, कारण काय होतं, गाभ होण्याची शक्यता कमी असते. पाणी पिण्यासाठी त्यांना सुका चारा असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करू शकता 10 शेळ्यांचं. आणि खरं आहे ते तुम्हाला सांगतो, शेळी पालनासाठी 10 शेळ्याच असणं गरजेचं आहे. तुम्ही 5 शेळ्यावरती काही परवडत नाही. आता माझं कसं आहे, थोडे आपल्याला सगळ्याच ॲडजस्टमेंट परिस्थिती बघून करावं लागत होतो, पण आता इथून समोर आपण ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आपल्या 10 शेळ्या भविष्यामध्ये आपण 10 शेळ्याच्या समोर पण जाऊ शकतो. थोडं थोडं स्टेप बाय स्टेप आपण याच्यामध्ये वाढ करणार आहोत.
हाय, हे बघा, ही शेळी वेली एक आपली. तर हिनं एकच बोकड दिला, पण बोकड असा जाम द्याला मित्रांनो, तुम्हाला दाखल मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये. एकच बोकड दिला, दुधाला एक नंबर शेळी. बस. शेळीपालन 10 शेळ्या जर असल्या ना तर तुम्हाला तुमचे महिंदारी करायचे काम नाही, कोणाची रोजंदारी करायचं काम नाही. हाय! एकदम तुमचं रोजदारी भाग त्याच्यामध्ये निघू शकतो. बस बस. हे आता मक्का टाकली इकडे आमच्या भावा बंधून ही बैलासाठी. 10 शेळ्या जर आपल्याकडे असेल तर तुम्हाला सांगतो, चांगलं जर नियोजन लावलं, 500 रुपये रोज आपला कुठंच जात नाही. 500 रुपये रोज असं तुम्ही रोजाना जाऊ शकता. गेल्यापेक्षा तुम्ही जर यांना सकाळून 2 तास आणि संध्याकाळी 2 तास असं 4 तास जर वेळ दिला तर तुमचं 4 तासामध्ये तुम्हाला 500 रुपये रोज हे देऊन जातात. आणि जर तुम्ही मोलमजुरीने जर रोजानं जर गेले, तुम्हाला दिवसभर तिथं काम करावं लागतं, ताबेदारीत राहावं लागतं. तसं आपलं जर काही काम निघलं तर आपण कुठं जाऊन येऊ शकतो शेळ्यांना चारा टाकून. कोणाच्या गुलामगिरीत राहायचं काम नाही, कोणाच्या बंधनात राहायचं काम नाही. अशा पद्धतीनं तुम्ही शेळीपालन 10 शेळ्यांचं संगोपन करून चांगल्यापैकी नियोजन करू शकता. तर मित्रांनो, ते माझे जे बंधू आहेत, शेतकरी बंधू, त्यांना उत्तर देणं माझे कर्तव्य होतं. त्यांनी प्रश्न विचारला होता. तर दादा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर परत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. मला काही एवढी पुरेशी जास्त माहिती नाही, पण तरी पण मी तुम्हाला थोडं चांगल्यापैकी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण की आपल्याला 4 वर्षाचा अनुभव आहे शेळी पालनामध्ये. त्याच्यामुळे मी तुम्हाला जसं माझ्याकडून ॲडजस्ट होईल त्या पद्धतीनं तुम्हाला मी सहकार्य करण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया असंच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.